नमस्कार, Mann ki Ashaमध्ये स्वागत आहे. तर आज गेली होती डी मार्टला, तर डी मार्टमधून पहा मी काय काय आणलं आहे ते. तर हे पहा, सर्वात आधी हे सांगते. हे देवाला देवघरासमोर तिकडं असा लाल कलरचा कपडा आणला आहे. ते कुंकू वगैरे पांढऱ्या टेबलवरती डाग उठतात म्हणूनसाठी हा आणला आहे नॅपकिन देवाच्या तिथं ठेवायला. आणि हे देव धुतल्यानंतर पुसायला आणलं आहे. तर ह्याची किंमत पहा, याची 20 रुपयाची किंमत आहे बघा हे छोट्या नॅपकिनची. डी मार्टमध्ये खूप स्वस्त असतं पहा. आणि हे आहे 59 रुपयाचं एवढं मोठं नॅपकिन आहे, छान एकदम सॉफ्ट आहे. आणि हे पहा, हे मला आणले लेगीज पांढऱ्या कलरचं, पहिलं खराब झालं होतं म्हणून आणले डी मार्टमधलं. हे पहिले 200ला यायचे, आता 250 रुपये झाले याची पण किंमत. हे पहा, 249, 250 झाली. तर आता हे पण आणले मी. आणि हे पहा, लक्स साबण आणले ते. आणि ह्या रिन साबण 5 साबणाचं पॅकिंग आहे. तर दिसतंय काय, हे पहा. तर हे आणले साबणा, इकडे लांबून दाखवते, आता दिसेल तिकडे. आणि हे आणलं माझ्यासाठी मखाना, उपवास वगैरे कधी असतो ना, तर हे पहा, तर हे गरम करायचं थोडंसं आणि खूप छान लागतं, कुरमुऱ्यासारखं एकदम मस्त छान लागतं खायला नाश्त्याला. आणि हे पहा, चवळी आणली. आणि हे आणले चणे, हे 1 किलोचं पॅकेट आहे चणे. आणि हे अर्धा किलोचं पॅकेट चवळीचं. हे आहे टाटा टी, तर हे आहे अर्धा किलोचं 500 ग्रॅमचं पॅकेट आहे सोसायटी टी. याच्यामध्ये शुगर कमी असते बोलतात दुसऱ्या चहा पावडरपेक्षा, म्हणून ती आणली. आणि हे पहा बडीसोप, हे आणले बडीसोप. हे धन्या डाळीचं 2 पॅकेट आणले तर मला वाटतं. आणि ते मी पहिल्यांदा आणले मग अख्खा मसूर. माझा मुलगा पण आलता ना दोघं, तो बोलला घे मम्मी, म्हणूनसाठी घेतलं, नाही तर आम्ही खात नाही तर मसूर. आणि ही आणली सुरती डाळ आणली पहा 1 किलोची, 1 किलो मसूर, 1 किलो चणा. आणि हे एक अजून पॅकेट आणलं आहे, 2 आणले बडीसोपचं. तर भाजून मस्त छान खाण्यासाठी.
आणि हे आणलं पिस्ता आणि हे टरबुजाच्या बिया आता ह्या खायला. नाही, टरबुजाच्या नाही, पंपकिन, ते काशीफळ भोपळा असतो ना, त्याचं हे बिया आता ते चांगलं असतात खायला सकाळी सकाळी थोड्या. आणि ह्या आहेत टरबुजाच्या वॉटरमेलनच्या ह्या बिया. तर डीमार्टमध्ये थोडं स्वस्त पडतं. आणि हे आणले जिरे, परत हे मोहरी होती माझ्याकडे घरात आणि छोटंच पॅकेट आणलं. आणि हे पहा सनफ्लावर सूर्यफुलाचं बिया त्याच्या बी आणले आता. आणि हे आहेत बदाम, हे थोडेच आणले, गेल्या महिन्यातले भरपूर येतं म्हणून खाऊट होतात खूप दिवसाचे, म्हणून थोडेच आणले पहा. आणि ही साबण आहे मोठ्या मुलासाठी शिंतॉल. सगळे आमच्या घरात वेगवेगळ्या साबण वापरतात जे ते. आणि हा पावभाजी मसाला आणला मोठा पॅकेट. आणि हे आणलं गूळ, 1 किलो गुळाची ढेप. आणि हे 500 नाही 600 मिली एक्स्ट्रा आहे वाटतं, 600 मिलीचं खोबरेल तेल. आम्ही हेच तेल वापरतो कायमचं. आणि हे आहे टाटा नमक. आणि याच्यात काय उडीद डाळ, मूग डाळ आहे. आणि ह्या बॉटल खूप हे डबे आहेत ना, तर याच्यामध्ये हे कडधान्य भरायसाठी आणलं आहे मी. एक एक दीड दीड किलो, 1.5 किलो वगैरे बसतं पहा याच्यात. तर हे कितीचं होतं पॅक, हे पहा 130 रुपयाला हे 3 डबे येतं, 130 रुपयाचे. आणि याच्यामध्ये काय खराब नाही होत, शादळत वगैरे नाही, याच्यामध्ये नरम पडत नाही वस्तू भरून ठेवल्या का कडधान्य वगैरे. आणि हे सगळं शेंगदाणे, साखर, हे तांदूळ वगैरे. आणि हे गोवर्धन घी आणलं पहा, हे 2 किलोचं घेतलं. असं MRP याची दुकानात घ्यायला गेलं तर पहा 1575 आहे गोवर्धन घी. आणि तिथे डी मार्टमध्ये हे काहीतरी 1300ला का काय मिळालं पहा, तर ते हां 1300 होतं तिथे लिहिलेलं. तर हा डब्बा पण एवढा छान आहे, आपल्याला कामाला येतो पहा, पॅक बंद, सांडत वगैरे नाही याच्यात काय, म्हणजे लिक्विड जरी ठेवलं काहीतरी पातळ वस्तू तर. आणि 2 किलोचे 2 पॅकेट आहे त्यात गोवर्धन घी, खूप छान असतं हे पण. तर ते घेतलं. अजून एक धना डाळ होती पहा त्याच्यात. आणि हे पहा, बॉर्बनचं बिस्किट घेतलं छोट्या मुलाने, त्याला आवडतं ते. आणि एव्हरेस्ट किचन किंग मसाला मटर पनीर बनवण्यासाठी. आणि हे मारीगोल्डचे 2 पुडे घेतले बिस्किटचे, काहीतरी 50वाले. आणि हे मुलांनी घेतले का काय बाई, पहिल्यांदाच घेतले त्यांनी. मॅगी घे म्हटलं तर त्यांनी हे घेतलं आहे पहा, काय काय माहिती घेतलं आहे त्यांनी. नूडल्स घेतले ते हे. आणि ते घेतलं. आणि अजून हे निव्या लेमन काय फेसवॉश आहे का काय काय माहिती, हे घेतलं आहे. बॉडी वॉश वाटतं हे, मुलांनी घेतलं आहे त्याच्यासाठी. आणि हे एक फेसवॉश आहे, हे पण हे दुसऱ्या मुलांनी घेतले वाटतं त्याच्यासाठी. आणि त्यांनी चप्पल पण आणली बाई डीमार्टमधून, काय माहिती कशी निघते. डीमार्टमधून चप्पल आणली अशी रोज वापरायला वगैरे. आणि हा एक मी डबा घेतला पहा, दिसतोय हे प्लास्टिकचं झाकण आहे पण स्टीलचं आहे बघा. हल्ली कसं बोलतात ना, वापरू नाही आहे प्लास्टिक, गरम भाजी वगैरे सुद्धा दिली तरीही म्हणजे प्लास्टिकचं चांगलं नाही, म्हणजे चांगलं आहे स्टीलचं, म्हणून मी हा डबा आणला. आहेत माझ्याकडे दुसरे पण एखादा एक्स्ट्रा लागतो मला. हे बघा माझ्या मुलांनी चीज आणले हे. आणि अजून एक दुसरं चीजचं पॅकेट आणलं होतं. हे सर्फ एक्सेल आणलं आहे. दुसरं मोठं आहे आणलेलं, 5 किलोचं आणलं होतं मागच्या वेळी, तो अर्धा पुडा पडला आहे म्हणून हा दुसरा वाला आणला आहे सर्फ एक्सेल भारीतलं, म्हणजे जास्त पॉवरचं थोडंसं आणलं आहे. धाना डाळ मी किती आणलं, एक पुडी 3 पुड्या आणल्या वाटतं धाना डाळच्या. आणि डेटॉलचं पाऊच पहा, हे पहा आपण हे पाऊच बरं पडतं घेतलं का, हे असं खोलायला असतं आणि बॉटल असते ना, बॉटलमध्ये भरून ठेवायचं. चिनी मातीचं बॉटल आहे, तर त्याच्यामध्ये हे मग ओतून ठेवायचं, लावून ठेवायचं, पाहिजे तेवढं भरून घ्यायचं, ठेवून द्यायचं. हे पाऊच ओतायला पण सोपं.
तर हे पहा. आणि इकडे हा तेलाचा सफोला तेल, सफोला तेलाचा 15 लिटरचा हा डबा आहे. हा पहा, सफोला तेल 15 लिटरचा. एकदाच आणते 15 लिटर, म्हणजे 2-3 महिने तरी जातो, संपत नाही मग. आणि हे इकडे साखर आहे, साखर 15 किलो आहे आणि तांदूळ 6 किलो का काय, कोलम राईस आणि शेंगदाणे 6 किलो आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे आज आणलं आहे किराणा मी भरून. तरी माझं खोबरं राहिलं आहे अजून आणायचं त्याच्यात. आणि काय काय बऱ्याच वस्तू थोडंसं आणि विसरली मी, तर म्हटलं आता जाऊ दे, परत आणता येईल, मुलं आणतील जाऊन सांगितल्यावर नंतर. तर हे पहा, डीमार्टमध्ये खूप म्हणजे खूप कमी याच्यामध्ये हे जर डबे तुम्ही बाहेर घ्यायला गेलं ना तर बाहेर याची किंमत पहा किती असते आणि दुकानात आपल्याला कमी नाही करत त्याचा भाव. डीमार्टमध्ये लावलेलं असतं होलसेल भावामध्ये काही पण. याची किती किंमत आहे? 150 आहे ह्याची. हे बघा, दुकानात घ्यायला गेलं तर 150 रुपये याचं प्राईज आहे. तर आणि असं आपल्याला बघा 21 रुपयाचा फरक आहे या 3 डब्यामागं. असं बरंच आहे, बिस्किट हे सगळं पॅकिंग वस्तू आहे ना, खूप फरक पडतो सगळ्या याच्यावर. थोडं थोडं म्हटलं तर खूप बचत होते आपली. तेलाचा डबासुद्धा खूप आपल्याला ह्याच्यामध्ये भेटतो कमी याच्यात. तर कसं वाटलं माझं डीमार्टचं शॉपिंग तर ते नक्की सांगा मला. तिकडे माझं काय झालं, माझा मोबाईल पर्समध्ये ते लोक बंद करून देतात ना, लॉक लावून देतात आपल्या पर्सला. आणि मग मोबाईलच नव्हता माझ्याकडे तिकडं डीमार्टचं काढायला व्हिडिओ. मग म्हटलं जाऊ दे, आपलं घरी गेल्यावरती काढूया. तर अशा प्रकारे पहा झालं आमचं शॉपिंग. तर नक्की सांगा कसं काय वाटलं त्या माझं डीमार्टचं शॉपिंग केलेलं किराणा सामान वगैरे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुढच्या वेळी डीमार्टला गेल्यावर सामान भरताना नक्की काढेल व्हिडिओ.